हे बघा, दंगली ओबीसीनी कधी घडवलेलं नाहीत असं मला म्हणायचं होतं. ओबीसींचा तो इतिहास नाही आणि ओबीसी तसा डॉमिनंट नाही हे मला सांगायचं. पवारसाहेबांनी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवावी, आमदार खासदारांची बैठक बोलवावी, सगळ्या जबाबदार लोकांची बैठक बोलवावी, सामाजिक शास्त्रज्ञांची बैठक बोलवावी, इतिहास तज्ज्ञांची बैठक बोलवावी, हवं तर प्रत्येक विद्यापीठाच्या कुलगुरूची बैठक बोलवावी, सगळ्या लोकांना एकत्र बसवावं आणि पवार साहेबांना सगळ्यांना रिस्पेक्ट कर पवार साहेबांना सगळी लोकं रिस्पेक्ट करतील. आउट ऑफ जाऊन पवार साहेबांनी जर ही भूमिका घेतली तर मुख्यमंत्री येतील, विरोधी पक्षनेते येतील, वेगवेगळ्या पक्षांचे प्रमुख येतील, विधानसभेमधले विधान परिषदेमधले लोकप्रतिनिधी येतील, राज्यसभेमधले लोकप्रतिनिधी येतील, लोकसभेमधले लोकप्रतिनिधी येतील. याचा अभ्यास करणारे लक्ष्मण मानेंसारखे प्रतिनिधीसुद्धा तुम्हाला घ्यावे लागतील. तुम्हाला छोट्या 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 घटकातले लक्ष्मण गायकवाड असतील, उचल्याकार, काय वेदना आहेत त्यांच्या. नाथपंथी डवरी गोसावीमधल्या मच्छिंद्र भोसलेला तुम्हाला बोलवून घ्यावं लागेल. म्हणजे मला हे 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 का सांगावंसं वाटतं, अरे त्यांच्या वेदना काय आहेत एकदा स भले ते छोटे आहेत, त्यांचा निवडणुकीवर प्रभाव पडत नाही हे मान्य आहे, त्यांच्या मतामुळे तुम्ही तुमच्या तुम्हाला काहीच फरक पडत नाही हे आम्हाला माहिती आहे. मॅन मनी मसल आणि पैसा आणि पैशातून सत्ता काय आहेत आमदार खासदारांचे तोंडावळे काय आहेत माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले? हॉटेल मालक, मोठमोठे बिल्डर, व्यावसायिक, पैसेवाले, या महाराष्ट्राच्या रयतेच्या हिताचं धोरण राबवणारे माझे या महाराष्ट्राचे आमदार खासदार कुठं आहेत? लोकप्रतिनिधी कुठं आहेत? मुख्यमंत्री कुठं आहेत? पैशाला प्राधान्य देणारे आणि निवडणूक जिंकण्याचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून निवडणुका लढणारे आणि सामाजिक न्याय, कायदा कानून ब्रेक करून काही निर्णय करू पाहणाऱ्या या लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही सामान्य माणसाचा विचार करा, बारा करोड जनतेचा विचार करा.